सेविकांसाठी आली आनंदाची बातमी. सेविकांची THRपासून सुटका, थेट अन्नपूर्णादेवी पत्र. 18,000 पगारवाढीसह 2500 भत्त्यातही वाढ करा. अंगणवाडी 8 ऑगस्ट ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी सेविकांची या समस्येतून सुटका करा, खासदारांची मागणी. तर पाहूया, केंद्र शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवणाऱ्या अंगणवाडी सेविकांचा चेहरा ओळख योजनेतून सुटका करण्यासह विविध प्रश्न तातडीने लक्ष घालण्याबाबत शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णादेवी यांना पत्र देऊन लक्ष वेधले आहे. खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी आपल्या पत्रात सन 1985मध्ये महिला तसेच बालकांचा समग्र विकास करण्यासाठी मानव संसाधन विकास मंत्रालयाचा एक भाग म्हणून महिला व बालविकास विभागाची स्थापना करण्यात आली. त्यास 30 जानेवारी 2006मध्ये या विभागास मंत्रालयाचा दर्जा देऊन मोठ्या प्रमाणात चालना देण्यात येऊन कामकाज करण्यात येते. बालके, गरोदर व स्तनदा माता या लाभार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या घरपोच आहार, टेक होम रेशन THR साठी त्यांचा तपशील पोषण ट्रॅक ॲपच्या फेस रेकग्निशन सिस्टीम ॲप आणण्यात आली असून अंगणवाडी सेविकांना स्पष्ट निर्देश दिले गेले आहेत. त्यात की 1 जुलै 2025पासून FRSमध्ये नोंदणी न होऊ शकलेल्या लाभार्थ्यांना THR देऊ नका असे निर्देश आहेत संपूर्ण. परंतु सरकारने दिलेल्या मोबाईलमध्ये हे काम होत नसल्यामुळे सेविकांवर महागडे फोन स्वतःच्या खर्चाने खरेदी करून त्यावर काम करण्यासाठी मानसिक दबाव आणला जात आहे. अडचणी समजून घेऊन त्या दूर करण्याऐवजी त्यांना धारेवर धरले जात आहे. नोटिसा दिल्या जात आहेत, कामावरून काढून टाकण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. त्यामुळे चेहरा ओळख पद्धत योजना फेस रेकग्निशन सिस्टीम बंद करण्यात येऊन पूर्वीप्रमाणेच लाभार्थ्यांचा सह्या घेऊन कार्यवाही करण्यात यावी अशी विनंती करून अंगणवाडीच्या अहवाल प्रणालीचे डिजिटलीकरण करण्याअगोदरच सर्व अंगणवाडी केंद्रांच्या अत्याधुनिक संगणक, लॅपटॉप, टॅब देण्याबाबत अंगणवाडी केंद्रामध्ये खासदारांची मागणी.